बघा खादाड पार्टी कशी खीर खातीये इकडं. कशी झाली खीर?
ही खीर बघून आहे ना मनच राहत नाही अजिबात.
काय खाऊ नये का खावावी वाटते?
अशी खीर भरपूर खावावी वाटते, पण बाईनं वाटी भरूनच दिली.
टोप भरला यात, टोप भरला यात, टोपभर खाऊ शकता. आणि हे जरा
समाधान आम्हाला मानायला लागणार.
नाही नाही नाही, अजून घेऊ शकताय.
कंप्लीट होणार नाहीये.
खोकून खोकून जीव निघाला इथं आणि खीर खायची आहे अजून.
कितीही मला खोकला असला तरी मी खीर खाणं बंद करणार नाही. अजून मला 2 वाट्या मिळाल्या तरी मी ती पिऊन टाकेन.
बर, हाय हाय हाय, अजून 2 वाट्या काय 3 वाट्या खावा. संध्याकाळी मला उद्या सकाळी कंप्लीट करू नका, खोकला वाढला. आणि ही ह्यांची मैत्रीण आणि आमची मुलांची क्लासमेट, ही एक नवीन मैत्रीण आलेली आहे, आज आवर्जून बोलवलंय. तर त्यांच्या वाटेतली खीर संपली, पाहिजे का अजून? बिंदास मागा, लाजू नका.
छान झाली.
छान झाली.
तांदळाची खीर पहिल्यांदाच ट्राय.
पहिल्यांदाच खाल्लात का? अच्छा, हा. वैभव लक्ष्मीला नेहमी तांदळाच्याच खिरीचा प्रसाद असतो पहिल्यापासून. आणि कांदा भजी ट्राय करा की आपली, त्याचा पण रिव्ह्यू पाहिजे की आपल्याला.
मला आता एवढा खोकला आहे तरी सुद्धा खात आहे, ट्राय करते.
खेकडा भजी खेकडा भजी हा केवढा करायला लागतोय.
मस्त झाली. आज आमचं मन सगळं तृप्त झाले.
आणि इकडे आमची मनू पण बघते, सगळे खातात, मला कोणी विचारत नाही.
छान झाले.
Thank you review दिल्याबद्दल.